ॲट्रॉसिटी निधी आणि स्कॉलरशिपसाठी बहुजन क्रांती सेनेचे आंदोलन. नाशिक समाज कल्याण कार्यालयाबाहेर बहुजन क्रांती सेनेचा इशारा. नाशिक बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अनंत पट्टेकर साहेब आणि युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली तसेच आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्ष वंदनाताई संसारे व उपाध्यक्ष संगीताताई कडाळे यांच्या आदेशानुसार नाशिक येथे समाज कल्याण कार्यालयाबाहेर आंदोलन छेडण्यात आलं आहे. ॲट्रॉसिटी कायद्यानुसार पीडितांना दिला जाणारा निधी वेळेवर पोहोचत नाही, तसेच विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत सातत्याने अडथळे येतात, अशा गंभीर विषयावर हे आंदोलन केंद्रित आहे. बहुजन क्रांती सेनेच्या म्हणण्यानुसार पीडितांपर्यंत निधी पोहोचवण्यात होत असलेला विलंब हा अन्यायकारक असून विद्यार्थ्यांना शैक्षणिक टप्प्यावर संकटांना सामोरं जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू करण्यात आलं असून प्रशासनाने त्वरित जागं होऊन योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी विनोदभाऊ भोसले यांनी केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर समाज कल्याण विभागावर तीव्र स्वरूपात आंदोलन उभारण्यात येईल.